आज ग्रामपंचायत नेचलची अ, मासिक मीटिंग होती, तहकूब मासिक मीटिंग होती आणि त्या संदर्भात अ, मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य या नात्याने अ, माननीय सरपंच पांडुरंग घोलप यांच्याकडे या सभेचे व्हिडिओ चित्रीकरण करावे अशी मागणी केली. त्यावर त्यांनी त्याला नकार दिला. म्हणून मी आमचे ग्रामसचिव अ, सूर्यवंशी अण्णासाहेब यांना त्या संदर्भात अ, कायदेशीर स सल्ला विचारला की बाबा आपण अशा प्रकारचे व्हिडिओ चित्रण मा- मा- मासिक सभेचे करू शकतो का? तर त्यावर सु- सूर्यवंशी अण्णाने सूर्यवंशी अण्णांनी अ, असे एक चित्रीकरण करू शकतो आपण असं आम्हाला सांगितलं. पण तरीसुद्धा सरपंचांनी अरेरावी करून अ, याला नकार दिला आणि तुम्ही चित्रीकरण करत असाल तर अ, मला काही सभेची गरज नाही, मी अ, अ, मी क- खोटं काम काय कुठलं करत नाही असं बोलले. तर आम्ही त्याच्यावर बोललो की तुम्ही बाबा खोटं काम करत नाही तर हे व्हिडिओ होऊ द्या ना, जनतेला समजेल की कोण खोटं करतंय आणि कोण नाही करत ते जनतेच्या सगळं समोर येईल.
हो, कोण खरं आहे ते. हम्म.
पण सरपंचांनी त्याच्यावर काय ऐकलं नाही आणि ते सभेतून मीटिंग सोडून निघून गेले आणि त्यांच्याबरोबर सदस्य सुनीता घोलप पण अ, निघून गेल्या.
मीटिंग सोडून गेले. त्यांचे सदस्य ते पण गेले, निघून गेल्या.
गावच्या लोकांनी एवढ्या ह्याने त्यांना बिनविरोध सरपंच केले, परंतु जनतेच्या मुद्द्यांसाठी मासिक अ, मीटिंगमधून अ, सभात्याग करणे हे या यातून सरपंचाच्या सरपंचांची अकार्यक्षम अकार्यक्षमता दिसून येते.
पाठीमाग.
नेचल गावातले नागरिक सुद्धा नाहीत, त्यांनी या गोष्टींचा सगळ्यांचा विचार करावा. अ, बस एवढं. आणि आम्ही अ, त्याच्यानंतरनं अण्णासाहेबांनी नियमाप्रमाणे अ, श्रीमती पुष्पा कदम यांना सभेचे अध्यक्ष म्हणून नेमणूक करून अ, आमची मासिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
हो.
Thank you.
Thank you, thank you. चला, झालं काय?